ए चिवड्या, गपकी चिवड्या अरे.
काय करायला?
काय नाही, कपड्याच्या घड्या घालायला लागले.
चहा पाणी काय केली का नाही?
नाही, आता तर झाडू मारलाय, आता करायचं चहा पाणी.
होय, तुझ्याकडे काम आहे.
कसलं काम आहे?
काय करणार का?
सांग तरी पहिलं.
काम आहे. मला दाजीकडनं 10,000 रुपये घेऊन दे की.
ए बाबा, येडा बिडा झालं का काय? पहिलं 10,000 रुपये तुझ्याकडे?
अगं तुला पाहिजे म्हणून घे.
नाही बाबा, आपण नाही म्हणणार. तू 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 तिथं.
अगं माग की माग माग जाऊन आतलं रूम दाजीला म्हणून द्या.
हो, गेल्या वेळेस 10,000 रुपये तेव्हा बी दिलं. आता म्हणलं तर माहिती आहे, पहिलंच त्याच्याकडे 10,000 रुपये आणि अजून वरून पैसे माग.
तुला पाहिजे म्हणून घे.
मला तर रुपये बी देत नाहीत. नाही बाबा, आपण देत नाही. तुझं तू जा, तुझं काम आहे, तू बोल जाऊन. मी
अगं थोडं लाडीगुडी लाव की.
नाहीत बाबा, माझं ऐकत नाहीत.
अगं लाव लाव लाडीगुडी लाव थोडं, तू दाजीला देतात लगेच.
नाही द्यायचं र, पण तुला मागायचंय म्हणलं, तुला पाहिजेत म्हणलं, तू माग.
मला आधीनीच 10,000 दिलेले आहेत, तुला पाहिजे म्हणून घे आता तू.
काय माहिती, बघू जाऊन. मी आवाज देणार, तू बोलायचं.
मग नाही, तू बोल दाजीला.
मग राहू दे बाबा.
अगं बोल की, तेवढं भावासाठी तेवढं बी नाही करू शकत.
भावासाठी तेवढं केलं असतं, मग पहिलं 10,000 रुपये दिलं असतं का?
अगं तुला पाहिजे म्हणून घे.
बर चल, बघू काय म्हणते.
चल आवाज दे.
चल तिकडल्या रूम मध्ये चल बाबा. तू बोलायचंय बर का.
नाही तू बोल, तुझं ऐकतात सगळं दाजी.
कशाचं ऐकत
बोल तू दाजी.
हो.
पप्पा, आय बाबा, मम्मी काय म्हणते बघ आधी.
होय हो.
काय आला?
मम्मी काय म्हणते बघ आधी.
काय बोल की.
अहो माझं नाही हो काय काम, ह्याच काम आहे.
अगं तुझं काम आहे सांग की, तू बोल.
अरे तुला गरज आहे की बोल की तू.
बोल की, तेवढं भावासाठी कर की ग.
हे बोल हे बोल.
हा, तू बोल एकदा प्लीज
रुको जरा,
पप्पा, ह्यांचं काय चाललंय? तू बोल, तू बोल, तू बोल.
काय माहित काय काम आहे, तू बोल तू बोलच करते दोघं बी.
मला काय माहिती काय तू बोल तू बोल काय करते ती.
ए मी चालले बाबा, उठून.
प्लीज एकदा बोल. हे नाही नाही नाही,
ए काय चाललंय रे तुमच्या दोघांचं? तू बोल तू बोल, काय काम आहे पटकन बोला.
थांब. दाजी एक तुमच्याकडे काम होतं.
कसलं काम?
10,000 रुपये लागत होते मला.
10,000 रुपये?
हा.
पहिलंच 10,000 दिलं नाही तर अजून 10,000 मागतोय.
पहिल्याचे आणि त्या आताचे मग दोन्ही मिळून एकदा देतो.
पप्पा, मला माहीतच होत मामा पैसे मागणार आहे.
बर थांब जरा, पैसे देतो मी तुला 10,000 रुपये, पण माझी एक आट आहे.
काय आट आहे?
रुको जरा,
आट माझी अशी आहे, 10,000 तुला 6 महिन्यात मला माघारी द्यावा लागल.
सबर करो.
जर तुझ्यानं 10,000 6 महिन्यात नाही देणं झालं तर ही जी वादळ आहे का वादळ, हे कायमचं तुझ्या दारात ठेवावं लागेल. बघ तुला पटतंय का? कायमची बहीण तुझ्या दारात राहणार.
6 महिने ठेवली हाय माझं वाट. ऐका दाजी, मी घेतो पैसे माझ्या मित्राकडनं, पण हे तुमचं वादळ हे तुमच्यापाशीच ठेवा. नको मला तुमचे 10,000 रुपये. लागण्याच्या आधी मला एवढं हिने मारलंय आणि मग तर हिला मग कायमचं माझ्यापाशी ठेवलं काय नाही, माझी खेरच नाही.
काय पप्पा, ही वादळ सांभाळायला मामा बी तयार नाही. तुमचं तर जगणंच अवघड आहे.